नमस्कार, Satark Maharashtra या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खानापूरमध्ये झालेल्या दिवसाढवळ्या दरोड्याचा मोठा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलं आहे. अवघ्या 48 तासात दरोडेखोरांची टोळी जेरबंद आणि तब्बल 56 तोळे सोने जप्त. हा दरोडा कसा टाकण्यात आला, टोळीत कोण कोण होते आणि पोलिसांनी कारवाई कशी केली, पाहूया या थरारक घटनेचा सविस्तर आढावा.
च्या हद्दीमध्ये दोन गुन्हे दाखल झाले होते. 15/12/2025 रोजी एका गावात विठ्ठलवाडी या ठिकाणी एक कुटुंब सकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान स्कॉर्पिओ गाडी घेऊन आरोपी आले आणि त्यांनी त्या कुटुंबाचे एक दोन लोकांना धमकी दिली, मारहाण केली आणि त्याचा सोना वगैरे काढून गेले. त्याच मंडळीने पुढे जाऊन एक रोड रॉबरी पण केली होती. त्यात ते दोघे गाड्या वापरल्या होत्या, ते निष्पन्न केल्या. म्हणून हे जे आरोपी आहे आबा आपा शिंदे राहणार कळंब धाराशिव, सुनील भीमा पवार राहणार मोहा कळंब धाराशिव, अजय उन्नेश्वर गवळी राहणार कळंब धाराशिव हे निष्पन्न करण्यात आले होते. त्यातून एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. एकाचा तपास आमची टीम दुसऱ्या जिल्ह्याच्या पोलीस कडून घेत आहेत आणि हा पण इंदापूर पोलीस स्टेशन आणि एनसीबीची जॉईंट कारवाई आहे. त्यामुळे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.